शेतात यंत्राद्वारे फवारणी करण्यात येत होती, परंतु महिलांना प्रशिक्षण देऊन फवारणीसाठी Drone यंत्र देण्यात आलंय. यातून महिलांना आर्थिक सक्षम करण्यात आलं आहे. दिवसभर फवारणीत जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या वेळेत बचत झाली आहे. ड्रोनद्वारे एका एकरात पाच ते सहा मिनिटात फवारणी केली जाते. एक एकरसाठी तीनशे रुपये आकारले जाते. अशा प्रकारे महिन्याला तीस ते चाळीस हजार रुपये महिलांना मिळतात. यामुळे महिलांचं जीवनमान उंचावलं आहे. आकाशात ड्रोनच्या सहाय्यानं गवसणी घालून स्वप्नांना सत्यात उतरवण्याचं काम ग्रामीण भागातील महिला करत आहेत. या माध्यमातून महिलांच्या स्वप्नांना बळ मिळालं आणि आता नवं तंत्रज्ञानातील बारकावे शिकून आकाशात झेप घेण्याचा प्रयत्न या महिला करत आहेत. ड्रोनद्वारे फवारणी केल्यानं शेतकऱ्यांना मदत होते, शिवाय शेतकऱ्यांची वेळेची आणि पैशाची सुद्धा बचत होत आहे. सोबतच हे नवं तंत्रज्ञानामुळे सामाजिक बदल सुद्धा होत असल्याचं इथे पाहायला मिळतंय. कळंब आणि राळेगाव तालुक्यातील या दोन महिलांचं आयुष्य नवतंत्रज्ञानानं त्यांचं पालटलं आहे आणि त्यांची Drone पायलट म्हणून नवी ओळखही तयार झाली आहे. Drone उडवून त्याद्वारे शेतीतील पिकांवर योग्य वेळी फवारणी करण्याचं कौशल्यपूर्ण काम या दोघी मागील काही दिवसांपासून करत आहेत. खरीप आणि रब्बी हंगामात विविध पिकांवर फवारणी करण्यासाठी Drone फवारणी कायदेशीर आणि फायदेशीर ठरत आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून महिला आकाशात झेप घेत स्वतःचा वेगळा ठसा उमटवला आहे. Tejwarta news network, Yavatmal.
आता जेव्हा तिथे जाईन ना.
मी त्या दिवशी जसं केलं होतं तसं असं असं आडवं आडवं तसं का बरं नाही केलं मग?
आडवा आडव तार आहे लाईनचे, त्याच्यामुळे नाही.
अच्छा.
परत मारला ना आपण त्या दिवशी गहू मारला ना ते कोणाचा तरी आसिफ सरचा.
हा. आता आम्ही तिथपर्यंत जाऊ, तेवढं जाऊ. हम्म.
नाही, पूर्वी मी हाऊस वाईफच होते आणि जेव्हापासून ड्रोनचं ट्रेनिंग घेऊन आले त्यावरून लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनही बदलला. म्हणजे Drone पायलट दिदी नाही का असं म्हणून म्हणजे आम्हाला संबोधल्या जाते, तर खूप छान वाटतं. आणि शेतकऱ्यांचाही रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे, म्हणजे वेळेची बचत होते त्यांना फवारणी करून दिली म्हणजे, आणि औषधीचं पण बरीच बचत होते आणि परवडतं त्यांना हे सगळं ड्रोननी फवारणी, तर म्हणून ते फायदेशीरच आहे. तीनशे रुपये एकर, तीनशे रुपये एकरी आम्ही फवारणी करून देत असतो. काळजी हँड ग्लोव्ज वगैरे.
ते नाही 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 आता समजा विजेचं तार नसले पाहिजे, झाड.
हां हां, ऑप्टिकल्स नसले पाहिजे, म्हणजे झाडं वगैरे आणि विजेचे खांब तारं हे असले की त्या मॅपिंगमध्ये सेटिंग करून आम्ही ते कट करून तेवढा मॅप टाकून आम्ही फवारणी करून घेत असतो.
हां.
एक एकर सहा मिनिटामध्ये, सहा सात मिनिटामध्ये.
रिस्पॉन्स त्यांचा चांगलेला आहे. त्यांच्या वेळेची बचत त्यांना होऊन राहिलेली आहे आणि पैशानेही त्यांना परवडून राहिलेलं आहे ते. आणि माणसांना कसं फवारणीला जास्त पैसे आणि वेळही जास्त घेतात माणसं पंपाद्वारे जेव्हा फवारणी करतो आपण, आणि त्यातही ते म्हणजे थोडेसे व्यवस्थित नाही का, आणि यांनी व्यवस्थित फवारणी होऊन राहिली आहे. वरून होतं तर डायरेक्ट मुळापर्यंत जाता याच्या फवारणी, असं वरून ड्रोननी होतं तर म्हणून मुळापर्यंत जातात ते, तर त्यामुळे शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स वगैरे चांगला आहे. खूप बदल झालेला आहे. म्हणजे आपण स्वतःच्या पायावरती उभं आहो, चार पैसे आपण कमवू शकतो आणि कसं आपल्या याच्यावरती कमवू शकतो आपण. काहीतरी ॲडव्हान्स ते टेक्नॉलॉजी आहे ते हँडल करून राहिलेले, हीच खूप मोठी गोष्ट आहे लेडीजसाठी. म्हणजे ते Drone उडवणे नाही का, विमानचे पायलट लेडीज आहे, आता ड्रोनचे पण आहे, ही एक खूप म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यामुळे खूप असं छान वाटतं ते करताना आणि फरक खूप आलेला आहे. इन्कम पण बरेचसं चांगला आहे याच्यामध्ये. याच्यातून आम्हाला एकरी तीनशे म्हटलं की पाच सहा जरी एकर आम्ही समजा महिन्यातून आम्ही पन्नास एक एकर जरी कमवलं तरी आम्हाला तीस चाळीस हजार तरी इन्कम याचे राहू शकतं महिन्याचा. आता सध्या सीझन नाही, सीझन लागल्यानंतर हे खूप याच्यामध्ये प्रॉफिट आहे सर.
काय नाव आपलं?
उज्ज्वला थोडासे.
त्यांना त्यांना.